म्हणून तर आम्ही मतदानच करणार नाही मग.
आता हे आचारसंहिता हे लावलं, कोणतीच कामं होत नाही.
मोदी यांना मग काय?
लोक आता वैतागले आहेत.
दाढी टोपीवाल्यांची दादागिरी बघितली आणि Congress ची दादागिरी बघितली.
मग बाहेरून ही घुसखोरी येत.
मेन प्रॉब्लम मनमानी चल रहा है बस.
मला बाकी तर मतदान देणार नाही, तर मतदान द्यायची काय गरज नाही म्हणावं त्याला.
आणि वर्षानुवर्ष मी माझा पोरगा खानदानच चालवायला बघतात.
मोदी जी आएंगे और मोदी जी रहेंगे.
आम्हाला आता Congress वर परत भरोसा यायला लागलाय.
हेराफेरी करतोय तो कमवतो आजकाल.
काय आपल्या कोणाची काय हवा असं ना, आपलं काम होण्याशी मतलब आहे.
का त्यांच्या नाही होत जे कामचोर असतात.
एकदा खुर्ची मिळाली का परत बघतच नाही.
ते लोक दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यामुळे त्यांचं लोकांचं नुकसान करून बसले.
ईडीच्या नावाखाली सगळ्याला ब्लॅक म्हणून केला, असं स्वच्छ स्वच्छ भारत असं दिसतच नाही ना.
मतदानाचा फायदाच नाही काय तर त्यात काय करणार.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं आणि प्राध्यापक राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेलं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा.
नमस्कार, मी Deepak Darade, for the people न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपला M I T School of Government प्रस्तुत जो जागर लोकशाहीचा हा आपला जो महाराष्ट्र दौरा सुरू आहे, तर या दौऱ्यामध्ये आपण आज उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत. मुंबईमध्ये सहा लोकसभा मतदारसंघ आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मुंबई फार महत्त्वाची आहे. तर ही मुंबई कुणाकडे राहणार, मुंबई कुणाकडे जाणार, अशा सगळ्या चर्चा आहेत. त्यामध्ये शिवसेनामध्ये पडलेली फूट आणि शिवसेना भाजपपासून दूर झाल्यानंतर म्हणजे अशा दोन घटना महत्त्वाच्या या ठिकाणी घडलेल्या आहेत. पूर्वी भाजप शिवसेना एकत्र होतं, त्यानंतर पुन्हा शिवसेना दूर गेली आहे आणि शिवसेनेत पुन्हा फूट पडली, एक गट पुन्हा भाजपबरोबर आलेला आहे. त्यामुळे या मुंबईमध्ये काय होणार आणि त्यातला हा उत्तर मुंबईचा लोकसभा मतदारसंघ आहे जो अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. तर या ठिकाणी आता मतदार काय म्हणतात, त्यांच्या भूमिका काय आहेत, त्यांची मतं काय आहेत, समस्या काय आहेत, हे जाणून घेण्याचा आपण या सगळ्या आढाव्यामध्ये प्रयत्न करूयात. चला तर माझ्यासोबत आपण जाऊया.
सैन्य आणि क्रीडा क्षेत्रात करिअर करायचे? नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी निवासी शाळा, पुणे. ॲडमिशनसाठी संपर्क नऊशे साठ सातशे एक्क्याऐंशी सोळा बासष्ट.
आपण उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये आहे आणि आपल्यासोबत इथं काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. आप मुझे बताइए कि अभी लोकसभा चुनाव है और चुनाव में हमेशा जो वोटर है उसको राजा कहा जाता है, पर ये राजा के क्या हाल है कोई पूछता नहीं है, उनकी समस्या क्या है उसकी चर्चा भी नहीं होती है ज़्यादातर.
मतलब प्रचार जो होता है वो अलग मुद्दे के ऊपर ही होते हैं, तो अपनी असली जो मुद्दे हैं, असली समस्या है या विकास के मुद्दे, इसके ऊपर ज़्यादा बहस नहीं होती. आपको क्या लगता है कि कौन से मुद्दे इस चुनाव में होने चाहिए?
विकास उकास भरपूर हो रहा है, कुछ भी कमी नहीं है. मेन प्रॉब्लम मनमानी चल रहा है बस.
मनमानी चल रही है?
हाँ, मनमानी चल रहा है बस.
किसकी मनमानी चल रही है?
अरे सरकार की मनमानी चल रही है, जो भी है यहाँ पे उसकी मनमानी चल रही है, उसकी मनमानी चल रही है और कोई दिक्कत नहीं. सब विकास भी है, कमाई महंगाई बढ़ी है तो उसका कोई महंगाई नहीं बढ़ी है. पाँच सौ कमाने वाला आज हज़ार कमा रहा है,
एक नंबर सरकार चल रही है.
एक नंबर चल रहा है. लेकिन सिर्फ प्रॉब्लम इतना है कि लोगों का ध्यान नहीं दिया जा रहा है. अभी हमारी गाड़ी खड़ी है, यहाँ आके पीछे से फोटो मार के डाल दे रहे हैं. रिक्शा चलाने वाला पाँच सौ फोटो मार दिए, बीस रुपये का कहाँ से जाएगा, तेईस रुपये भाड़ा मार के पाँच सौ कहाँ से भरेगा. चाय पीने के लिए खड़े हैं दुकान पे, पीछे से कोई फोटो डाल के चल जा रहे हैं. तो मनमानी है ना,
तो सुविधा नहीं है,
कोई सुविधा नहीं, इसका कोई सुविधा नहीं और कोई दिक्कत नहीं.
तो अभी इस Loksabha चुनाव में यहाँ क्या असर होगा?
वो तो आने के बाद मालूम चलेगा ना, अभी तो कोई असर नहीं है, अभी आने के बाद मालूम चलेगा. फिर से जब तो चुनाव आने के बाद तो होता है सब, उसके पहले कोई दिखता नहीं है.
तो आपकी आपकी आमदनी मतलब अच्छी है, रोजगार अच्छा है,
अच्छी है, अच्छी है, लेकिन परेशान कर रहे हैं उसके, उसमें वो बेकार हो जा रहा है. हज़ार कमाने के बाद पाँच सौ फाइन भर दोगे तो कहाँ से रहेगा? तो महंगाई बढ़ेगी ही ना, हम परेशान होंगे ही ना. उतना ही है और कुछ नहीं,
इसका सोल्युशन निकालना चाहिए.
बस, और कुछ भी नहीं.
आणखी काही लोकांशी बोलूयात. काय काय म्हणता आता, कसं आहे माहिती आहे का, Loksabha निवडणूक आली की त्यावेळी खरं तर मतदार राजाच्या प्रश्नांची चर्चा व्हायला पाहिजे, पण ते होत नाही. म्हणजे प्रतिष्ठेची लढाई, कोणी कोणाला तोडलं फोडलं याची चर्चा होते. आपला विकास, आपल्या समस्या, आपले मुद्दे.
आपले विकास होतोय ना साहेब, आपला विकास चालू आहे. आपलं काय गाडी भेटल्या आपल्याला कमवायची आहे बस. विकास त्यांच्या नाही होत जे कामचोर असतात. विकास त्यांच्या नाही होत जे कामचोर असतात, ज्यांना फुकटचे पाहिजे, चोरी करायला पाहिजे, त्यांचे विकास होत नाही. बाकी आमचे विकास चालू आहे.
या Loksabha मतदारसंघात काय सध्या चर्चा आहे?
bjp यायला पाहिजे.
bjp यायला पाहिजे.
हो, कारण काय, माझ्या पाच पाच सत्याहत्तरचा जन्मतारीख आहे. जेपर्यंत एवढं बघितलंय ना, ते दाढी टोपीवाल्यांची दादागिरी बघितली आणि Congress ची दादागिरी बघितली आहे.
Loksabha निवडणूक सुरू आहे आणि त्याचा प्रचार जोरात आहे. उत्तर मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे?
काहीच परेशान नाही, सर्व व्यवस्थित चालू आहे.
सगळं व्यवस्थित.
हा, व्यवस्थित आहे.
इथल्या समस्या, इथले विकासाचे मुद्दे काय आहेत?
विकास चांगलं जी
कुठल्या सुविधा पाहिजे तिथल्या लोकांना?
पाणीचा लाईटीचा सुविधा पाहिजे.
मग पुरेसं पाणी नाही मिळत आहे तुम्हाला?
नाही भेटत आहे पाणी. तेतीपाड्याच्या डोंगरीमध्ये पाणी नाही आहे.
तर तुम्ही तर म्हणला आता सगळं व्यवस्थित आहे.
इथे व्यवस्था आहे ना, डोंगरीवरती पाणीच नाही तर लाईटीचा पण लाईटचं लाईटचं अजून मीटर नाही टाकत आहे सरकार, काय नाही बोलतात ते लोक.
आता मला सांगा, आता
ते लोक काय बोलतात, फॉरेस्टवाल्याकडे जावा, फॉरेस्टवाले बोलतात बी एम सीवाल्याकडे जावा, इकडे इकडे त्याला फिरवतात आम्हा लोकांना.
फिरवतात तुम्हाला, मग तुमचे नेते काय करतात?
मग नेता काय ना करत, नेता नेता फक्त निवडलेला येतात वरती.
मग आता मला सांगा, ह्या निवडणुकीच्या निमित्तानं हे हे जे मुद्दे आहेत हे निवडणुकीमध्ये किती प्रभावी ठरतील?
हा
लोक विचार करतील याच्यावर?
येणार मग करतात ना, विचार तर करणारच ना.
विचार करणार.
येणार तर congress च येणार, हे congress बोलतोय, शिवसेनाच येणार आहे इथे मुंबईमध्ये.
शिवसेना येणार मुंबईमध्ये?
शिवसेनाचंच काम करलेलं आहे ना, रोडाचं काम फक्त रोडावरती आहे, फक्त शिवसेनाच करते चांगली काम.
बर,
रोडवरती दिवाल बिवाल बांधले ना.
कुठली शिवसेना? आता शिवसेना दोन झालेत,
हा, दोन झाले की.
मग कुठली शिवसेना चांगलं काम करेल?
आपल्याकडे तर आमदार तर हे आहे कोण, सूर्यप्रकाश आहे आता. त्यांनी सर्व डोंगरीवरती कामं केले आहेत, फक्त एवढंच कामं केले आहेत. तर पाण्याचा लाईटीचा सोय नाही केलंय बस.
मग शिवसेना कुठली चांगली, उद्धव बाळासाहेब ठाकरे का एकनाथ शिंदे?
आता एकनाथ शिंदे तर आता आलाय,
बर, मग चांगली कोणाची?
एकनाथ शिंदेच आहे ना.
एकनाथ शिंदेच. बर, लोक बोलतायत, त्यांच्या समस्या मांडतायत, राजकीय परिस्थिती तुमच्या लक्षात येत असेल, ते काय म्हणतायत. आणखी काय लोकांशी बोलूयात आपण. अभी Loksabha चुनाव है, तो क्या इस चुनाव में हमारी जो समस्या है, विकास के मुद्दे हैं, इसकी चर्चा हो रही है?
हाँ, अभी तो नहीं हो रही किधर, कोई आया नहीं अभी तक तो कोई साले में कोई
या नहीं है?
अभी तो कोई भी नहीं आया।
आपकी क्या समस्या है इधर?
अब देखो जो आएगा वो अच्छा करे, और क्या, कुछ नहीं। और तो समस्या क्या है, जो आएगा वो अच्छा करना मांगता है और कुछ नहीं।
कौन करेगा?
जो आएगा वो करेगा।
मतलब आपको क्या लगता है कौन आएगा?
मोदी आना मांगता है।
मोदी आना मागता. नमस्कार दादा,
नमस्कार सर, बोलिए.
काय कशी परिस्थिती इकडं Loksabha निवडणुकीची?
ते चुटणीमध्ये काय माहीत नाही दादा आपल्याला, फक्त कामाला जायचं, कामाला यायचं बस.
दुकानवाल्याला विचारा.
नाही, दुकानवाले बोलत नाहीत.
नाही बोलत असं काय नाही, परिस्थिती चांगलीच आहे.
इथं क- समस्या बिलकुलच नाहीत.
हा.
इथं समस्या बिलकुल नाही आहेत.
नाही, समस्या काय नाही.
बर.
चांगलं आहे सगळे.
रोजगार, व्यवसाय?
रोजगार तर आता काय थोडा मंदी तर येते, चालतं, काय करणार.
बर.
हां.
मग आता इथली राजकीय परिस्थिती काय?
राजकीय स्थिती चांगली आहे, बरोबर आहे.
कोण येईल इथं निवडून?
B J P.
B J P येणार.
बोलो.
कैसे आप?
ठीक है.
ठीक है.
हाँ, बोलिए.
अभी Loksabha चुनाव है, क्या परिस्थिति है इधर?
हाँ. क्या परिस्थिति है? bjp आएगा और क्या.
पब्लिक परेशान है और कुछ नहीं.
पब्लिक परेशान है पब्लिक, bjp आना चाहिए.
bjp आना चाहिए.
हाँ.
नहीं, कोई भी नहीं आना चाहिए bjp क्या, कोई नहीं आना चाहिए.
उनसे बोलो.
नहीं,
कोई भी नहीं आना चाहिए तो वोट वोट तो देना चाहिए ना.
काय को वोट काय के लिए दूँ?
वोट नहीं दोगे तो तुम्हारा.
तो अपना लोक प्रतिनिधि कैसे जाएगा उधर? अभी Loksabha चुनाव शुरू है, कैसी स्थिति है यहाँ?
यह फर्स्ट क्लास है.
फर्स्ट क्लास है.
कोई प्रॉब्लम नहीं तो.
किसकी फर्स्ट क्लास है?
हाँ?
किसकी फर्स्ट क्लास है?
हम तो bjp सरकार वाले हैं दोस्त.
bjp येणार.
मोदी के गांव का हूँ.
अच्छा, अभी क्या हाल है Loksabha चुनाव में?
Loksabha चुनाव में एकदम अच्छा हाल है. मोदी जी आएंगे और मोदी जी रहेंगे और है जिंदे रहेंगे तब तक मोदी जी करेंगे बस.
तर काय नेमके प्रश्न आहेत इथं, काय समस्या आहेत?
काय नाही, ते प्रोजेक्ट बंद पडलेलं तेवढं ते चालू करा म्हणा, बाकी तर मतदान देणार नाही तर मतदान द्यायची काय गरज नाही म्हणावं त्याला मोदी कोणाला.
काय चालू करा.
प्रोजेक्ट बंद पडलेला आहे, लोकांची बिल्डिंगची कामं होई नाही, तिची लोकांचे पैसे खाऊन म्हणले तर कमिटी लोकांचे नाही काय इथे त्यांना आतमध्ये टाका म्हणावं.
बर, इतर काय प्रश्न आहेत?
इतर काय प्रश्न नाही आम्हाला. प- ते पाच पाच वर्ष झालं तर सहा सहा वर्षाला भाडं भेटत नाही, काय भाडं भेटलं नाही पाच पाच सहा सहा वर्ष झालं, काय आमची काय इच्छा नाही.
इथं इथं कोणाची हवा आहे?
आ?
इथं कुणाची हवा आहे?
काय आपल्याला कोणाची काय हवा असं ना, आपलं काम अं, होण्याशी मतलब आहे. आपल्याला काय हवा कोणाचं काय घेणं देणं, बा- लोकांना टायमावर भाडं भेटलं पाहिजे आणि टाइम बिल्डिंगचं काम झालं पाहिजे, बाकी दुसरं काय हवा याचं काय कोणाची हवा असो किंवा नसो त्याचं काय नाही,
नेते तुमचे प्रश्न सोडवतायत का इथले?
काहीच नाही सोडत म्हणून तर आम्ही मतदानच करणार नाही, मग सांगतो मतदानच करायचंच नाही.
तर मतदान नाही केलं कसं व्हायचं? आपला तर मतदाराचा
काय काय करणार, काय आम्हाला फायदाच नाही त्याच्या मतदानचा, मतदानाचा फायदाच नाही काय तर त्यात काय करणार. मतदानचा फायदा जर झाला तुम्हाला चेक पाच पाच सहा सहा वर्ष झाले लोक भाडे भरतात, कसं कसं लोक दिवस काढतात ते आमची आम्हाला माहिती. आणि याला काय मतदानमध्ये येते पाच वर्ष मतदान मागाय आणि परत यांच्या गोरगरिबाचा विचार करत नाही.
मतदान तरी केलं पाहिजे ना, योग्य उमेदवार निवडला पाहिजे.
काय नाही, काय मतदान करून काय फायदा नाही, काय घर चालवत नाही तिथे नेता लोक.
तुम्ही बघितल्या लोकांच्या कशा तीव्र प्रतिक्रिया आहेत, म्हणजे त्यांचे प्रश्न कुठं ॲड्रेसच होत नाहीत. असं ज्यावेळेस होत आहे त्यावेळेस ते मतदानावर बहिष्कार टाकण्याच्या सुद्धा गोष्टी बोलून दाखवतात. नमस्कार दादा, काय म्हणताय, कशी परिस्थिती आहे Loksabha निवडणुकीविषयी?
चांगलं आहे वातावरण.
चांगलं वातावरण आहे?
हां, Congress चा.
कुठलं वातावरण आहे? Congress चं?
हां,
बरं, काय या निवडणुकीमध्ये कुठले मुद्दे आहेत?
मुद्दे म्हणजे बेरोजगारी आहे.
बरं.
हा, लोकांना लोकांचे डाळीबिळींचे भाव वाढलेले आहेत.
हम्म.
लोकांना घ काम नाही आहे, नोकऱ्या नाही आहेत, लोकांच्या समस्या आहेत. अनेक वर्षापासून, जेव्हापासून bjp सरकार आहे तेव्हापासून कोणत्याही नोकऱ्यांचा प्रस्ताव पारित झालेला नाही आहे.
बर, मग आता हे सगळे प्रश्न ह्या निवडणुकीमध्ये परिणाम करतील?
करतील ना.
आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे मुंबईमध्ये खास करून जे शिवसेना फुटली, तर ह्या शिवसेना फोडाफोडी किंवा राष्ट्रवादी Congress फोडाफोडी, ह्या फोडाफोडी राजकारणाचा काय परिणाम होईल?
हां, उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे होणार इकडे, कारण जे पक्ष फुटलेले आहेत, ज्यांनी लोकांवरती विश्वास दाखवला आणि त्यांना निवडून दिलेलं होतं, ते लोक दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यामुळे त्यांचं लोकांचं नुकसान करून बसलेत.
बर, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतं आम्हाला Congress येईल इकडे, Congress.
Congress? बर, का बरं?
कारण ज्यांना आम्ही सा संधी दिली त्याने आमच्यासाठी काहीच नाही केलं. आम्हाला आता Congress वर परत भरोसा यायला लागला आहे. आम्हाला वाटतं Congress यावा आणि Congress येईल. बस, धन्यवाद.
लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया. काही ठिकाणी आपण बघितलं भाजप येईल असं लोकांना वाटलं, काही ठिकाणी Congress येईल असं वाटलं. कारणं त्याची ज्यांनी त्यांनी स्पष्ट केलेली आहे. उत्तर Loksabha मतदारसंघामध्ये आहोत आपण आणि काही नागरिक आपल्या सोबत आहेत. दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे For the people न्यूजमध्ये.
नमस्कार. हां
आणि Loksabha निवडणूक सध्या सुरू आहे, प्रचार जो तो उमेदवार करतोय, भूमिका मांडतोय, पण ही भूमिका मांडत असताना ते त्यांची भूमिका मांडतात.
हां बरोबर.
मतदारांचे नेमके प्रश्न काय आहेत, समस्या काय आहेत?
हं.
वर्षानुवर्षे त्याच गोष्टी फक्त चर्चेमध्येच राहतात, म्हणजे नंतर, परंतु निवडणुकीच्या काळामध्ये त्याची चर्चा फारशी होत नाही.
हां, बरोबर. हं.
मुद्दे बाजूला ठेवून दुसरेच मुद्दे समोर आणतात. तुम्हाला काय वाटतं, कोणते मुद्दे महत्वाचे?
मुद्दे म्हणजे सध्या हे विचारतात, म्हणजे आता निवडणूक आली का जवळ येतात, आम्ही हे करतो ते करतो असे वचनं देतात, पण एकदा खुर्ची भेटली का ते काय पुढे पब्लिकची काय सेवा बिवा करत नाही. आता इथे पाण्याची टंचाईचे वगैरे आहे, काही प्रश्न आहे, रस्त्याचे आहे. हे बोरवली आमचा टाटा पॉवर how house आहे, इथे बरेचसे अडचणी आहे, रस्ते वगैरे असे खोदून ठेवले आहे, त्यांचे वेळेवर ते काम वगैरे करत नाही.
आणि आपसाआपसामध्ये ते भांडत चालले. देशाची सेवा करायची तर सगळ्या पार्टीमुळे एकत्र येऊन कोणी जिंको, प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे की आल्यानंतरही मी कामं केली पाहिजे. फक्त वचनं देतात, पुढे एकदा खुर्ची मिळाली का परत बघतच नाही. तर त्याने आता देशाला फार गरज आहे की आत्ता निवडून आल्यानंतर आपला देश आता कर्जबाजारी होत चालला, ते कर्ज फेडण्याचा प्रयत्न करा. देश कसा विकसित होईल त्याचा प्रयत्न करा. तो आपापसामध्ये भांडत राहू नका. एकमेकाशी भांडतात आहे, तुझं माझं खुर्ची किस्सा आहे, हे बंद करा. आणि आता लोकांकडे
म्हणजे तुमचा रोख हा जी तोडफोडीचं राजकारण झालं त्याच्यावर आहे.
हो, राजकारणावर आहे. म्हणजे म्हणजे तुम्ही लोकांच्या म्हणजे आपसामध्ये भांडण सुटला तर तुमची भांडणं सोडण्यामध्येच वेळ जातो आहे ना. आता हे आचारसंहिता हे लावला, कोणतीच कामं होत नाही. प्रत्येक ऑफिसला स्टाफ नाही, निवडणूक कार्याला गेला, निवडणूक कार्याला गेला, ज्यांच्यामुळे आता हे आपण निवडणूक कार्य तर लोकांना कामाला लावतात आहे, लोकांची कामं खोळंबली आहेत. तर ह्या ह्या लोकांनी या सगळ्यांचा विचार करावा, आपसात भांडण न करता एकत्र येऊन देशासाठी काय करता आलं लोकांसाठी. लोक
पण आता आता मला सांगा, रोजगार बेरोजगारी म्हणजे म्हणतात लोक रोजगार मिळत नाही, बेरोजगारी वाढली आहे, महागाई वाढली आहे, पण हे खरं आहे का?
हां हां महागाई वाढल्या म्हणजे आता बघा, वर्षानुवर्ष तुम्हाला जे आता आम्ही जे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला आलो, पाच पैसे आणि दहा पैसे बंद पाव होता, आता तो अडीच रुपये आणि दहा रुपये, तर महागाई ही वाढणारच आहे. तर त्याला कारण आपणच आहोत ना. दिवसांदिवस आता ही महागाई होत चालली आहे. तर आपण आता पूर्वी वाढ वाढदिवस साजरे करत नव्हतो, आता वाढदिवस साजरा करतो. पहिला काटकसर करून घरी जेवत होतो, आता ते बाहेर हॉटेलमध्ये जेवतो. हे लोकांनी मग तेवढाच आपला हे विचार करून ते घरी काम करून आणि महागाईचा त्याने पण थोडा करू शकतात. कारण ते शेतकरी जो शे शेत करतो आणि विकतो तो कमी भावामध्ये विकतो. जो मधला दलाल आहे तो नफा खातो, इकडचा तिकडं फेरफार करून. तर त्याच्यावर काहीतरी त्या लोकांनी अशी आयडिया करून संयम ठेवला पाहिजे, जेणेकरून ती वस्तू भाव मिळत नाही आणि जो हेराफेरी करतोय तो कमवतो आजकाल.
हा, म्हणजे शेतकऱ्यांची ओरड आहे, त्यांना भाव मिळत नाही.
तर त्यांना पण त्यांच्याकडे थोडं लक्ष देऊन तो दहाला आला तर इथे वीसला आला तर पाच त्याला मार्जिन द्या, म्हणजे दोघांचं असं काहीतरी करून करू.
मुंबईमध्ये काय स्थिती आहे रोजगाराची?
मुंबई रोजगार म्हणजे आता प्रत्येकाला आता रोजगार शिकून लोक बेकार आहेत, ग्रॅज्युएट झालेले असतात, दहा दहा बारा बारा तास ड्युटी करतात. आता मी निवडणूक कार्यालयामध्ये होतो, मी मंत्रालयामध्ये आता रिटायर झालो आहे, निवडणूक कार्यामध्ये काम तर बारा बारा तास ड्युटी करता बिचारे नऊ नऊ हजार दहा हजार साठी वर्षानुवर्ष कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये आहे. तर तुम्ही असं काहीतरी परमनंट घ्या, त्यांना व्यवस्थित पगार द्या. ज्या शिकून लोक बेकार आहे, चोरी लबाडी करण्यापेक्षा मेहनत करून करतात, तर त्यांना रोजगार उपलब्ध करून द्या ना. इथलं मुंबईचे रोजगार बाहेर पळवतात आहे, ते बंद करा. मुंबईमध्ये चारही बाजून महाराष्ट्रातून संपूर्ण महाराष्ट्रातून येतात, ते का जातीभेद वगैरे काही नाही आहे. ते सगळे मिळून हसून खेळून काम करतात. जो शिकलेले आहे ते पण काम करतात, उपा न शिकलेले आहे ते पण काम करतात. मुंबई शहर आहे, महाराष्ट्राची म्हणा राजधानी आहे, तर मुंबई कशी टिकेल याकडे सगळ्यांनी लोकांनी केंद्रित करा.
तुम्हाला काय वाटतं आता, तुम्ही चांगले मुद्दे मांडताय, म्हणजे आता हे तोडफोडीचं राजकारण वगैरे, हे जी महागाई आहे, बेरोजगारी, ह्याचे परिणाम निवडणुकीवरती जाणवतील?
हां, जरूर ना, निवडणुका परिणाम होता, कारण लोक आता वैतागले आहेत. सांगून सांगून बघितलं आहे, या आपापसामध्ये भांडतात तर पुढे देशाची सेवा काय करणार आहे? लोकांच्या मनामध्ये एक डाऊटफुल येतो, म्हणजे संशय येतो की हे उद्या आमच्यासाठी काय करणार, आपापसामध्ये भांडत बसले आहेत आणि व- वर्षानुवर्ष मी माझा पोरगा खानदानच चालवायला बघतात आहे. ते खानदान न चालवता जे आज आजूबाजूला त्यांचे सेवक आहेत त्यांना पण चान्स द्या आणि नवीन जुन्या लोकांना काढून टाका, जुनी कातडी काढून नवीन शिकलेल्या लोकांना काहीतरी चान्स द्या आणि तर पुढे विकसित देश आपला होईल असं मला वाटतं.
आता मुंबई म्हटलं म्हणजे कुठलंही आपल्याकडच्या शहरं म्हटली तर ती आक्राळ विक्राळ वाढत चाललेली आहेत आणि नागरीकरण किती व्हावं, दुस त्याला पर्यायी शहरं उभी करावीत, रोजगाराची केंद्र निर्माण करावीत उद्योगाचे, असं प्लॅनिंग आपल्याकडं फारसं नाही आहे. त्यामुळे मुंबईवर किती भार देणार आहे आपण अजून? मुंबईला वाढण्याला मर्यादा आहेत. मग ह्या नागरीकरणावरती आपण गांभीर्यानं कधी होणार आहे का नाही हे प्रश्न जाणवतात की नाही? म्हणजे वाहतूक आहे, लोकसंख्या वाढली की सगळ्या सुविधा ह्या तुम्हाला कमी पडतात, पाणी असेल, वीज असेल, राहण्यासाठी जागा असेल, ह्या सगळ्याच गोष्टी.
हं. हं. नाही काय आहे मग मुंबईमध्ये जो लोंढा दिवसेंदिवस येतो आहे त्याला रोखला पाहिजे. दुसरी गोष्ट, एकोणीसशे प पंच्याण्णव रोल दाखवला, दोन हजारचा रोल दाखवला, झोपडपट्टी झोपडपट्टी वाढते त्याला कारणीभूत त्या एरियाचे लोकं असतात. ते वॉर्ड ऑफिसर असेल, नगरसेवक असेल, यांना पकडा ना, त्यांना तुम्ही पहिले खळे ठोका. कारण हे झोपडपट्टी वाढते कशी करून, कंटिन्यू नवीन येतो तो झोपडपट्टी वाढतो, लहानपणापासून इथे आम्ही मोठे झालो, आम्ही प्रयत्न करत नाही, मग बाहेरून ही घुसखोरी येते, बांधते, त्यांच्या यांचं नियंत्रण नाही आणि नियम आहे पण त्याची अंमलबजावणी होत नाही. काय वरून कोणचा तरी वर फोन आला का त्याच्या तिथे थांबतात. ते तर खैरनार साहेबांनी जसे कामं केली तसे आता खैरनार साहेब होण्याची गरज आहे की मुंबईला लोंढा थांबवण्यासाठी आणि ह्याच्या नियंत्रण ठेवण्यासाठी गरज आहे, तर ते त्यांनी ते प्रयत्न केले पाहिजे.
प्रशासकीय अधिकाऱ्याची जसं तुम्ही नाव घेतलं तसं नेता कोण होण्याची गरज आहे?
नेता म्हणजे जो आता कसं आहे, मला तर म्हणतात ज्या ज्या एरियामध्ये ज्यांची कामं आहे त्यांना तुम्ही मतदान करा, मग तो कोणत्याही पार्टीचा असो, असं माझं मत आहे. कारण प्रत्येकजण पार्टी म्हणतो तर काही देशाला आता bjp म्हणतात, bjp सगळीकडेच काम करत नाही, शिवसेना म्हणतात शिवसेना करत, कारण आता त्यांच्यामध्ये असं चाललं आहे ते ईडीच्या नावाखाली सगळ्यांना ब्लॅक म्हणून केला, असं स्वच्छ स्वच्छ भारत असं दिसतच नाही ना. स्वच्छ भारत असं दिसला पाहिजे आपल्याला. तर तर तुम्ही एकत्र येऊन काहीतरी करता येईल असा काहीतरी प्रयत्न करा की आणि कामं करा, कामं केलेल्या लोकांनाच निवडून द्या.
इथं उत्तर मुंबईमध्ये काय निकाल लागू शकतो?
उत्तर दिशे मग आता कला तर ते बी जे पीचं आहे, कारण बी जे पीने जेवढे हवा टाईट करून ठेवलं आहे की सगळे B J P B J peach म्हणतात, पण येणारी जनता कामाचं स्वरूप करूनच मतदान करणार आहे. मग ती कोणती पार्टी ते आपल्याला सांगता येत नाही.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधला.
हो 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 ओके.
काय प्रतिक्रिया आहेत ते तुम्ही ऐकली आहे, बघितली आहे. लोक बोलतायत, स्पष्टपणे बोलतायत. M I T School of Government presents जागर लोकशाहीचा हा आपला जो महाराष्ट्र दौरा आहे Loksabha निवडणुकीच्या निमित्तानं आपण वेगवेगळ्या Loksabha मतदारसंघामध्ये जातोय आणि आपण आता मुंबई पट्ट्यामध्ये आहोत. मुंबई उत्तर जो Loksabha मतदारसंघ आहे यामध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मतदारांशी संवाद साधण्याचा आपला प्रयत्न केला. बहुतांश ठिकाणी आम्हाला मतदार बोलतच नाही आहेत असा अनुभव आला. परंतु जे काही मतदार बोलले on the camera, off the camera जास्त बोलले, ऑन the camera फार कमी लोक बोलतायत. आणि यामधून जे काही एक परसेप्शन आपल्यापर्यंत पोहोचतंय त्या दृष्टिकोनातून इथले जे प्रश्न आहेत हे नागरीकरणाशी निगडीत प्रश्न आहेत. मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या किती जरी केल्या निर्माण तरी सुद्धा त्या अपुऱ्या पडणार आहेत, कारण इथला इथल्या जो वाढती लोकसंख्या आहे, मुंबईवरती वाढणारा बोजा आहे, त्यामुळं तुम्ही उड्डाण पूल करा, रोड करा, मेट्रो करा, रेल्वे करा, जर विकेंद्रीकरण केलं नाही, नवीन शहरं वसवली नाहीत, उद्योगांचं विकेंद्रीकरण नाही केलं तर हे प्रश्न आपल्याला भेडसावतच राहणार आहे. आणि मुंबईसारख्या शहरात वाढण्यासाठी फार म्हणजे मर्यादा आहेत. त्यामुळे या गोष्टींकडं फार प्राधान्यानं लक्ष या पुढच्या काळात तरी द्यायला हवंच, नाहीतर हे प्रश्न अतिशय गंभीर बनतील. ते आजच तुम्ही ट्रेनमधून जाताना, मेट्रोमधून जाताना, रस्त्यावर ट्रॅफिक जॅमिंग काय परिस्थिती तुम्ही अनुभवता सगळे मुंबईकर किंवा बाहेरून येणारे सुद्धा, याच्यातून आपल्याला ह्या प्रश्नांची दाहकता लक्षात येते. पण या सगळ्या गोष्टी या सगळ्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये फार कमी दिसत आहेत, म्हणजे अगदी याला जागा नाही असं म्हटलं तरी चालेल. ही जी निवडणूक आहे ही सगळी निवडणूक ही प्रतिष्ठेवरती होते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये झालेले तोडफोडीचं राजकारण किंवा एकमेकांचं जे खच्चीकरण झालेलं आहे, ईडी सी बी आयच्या कारवाया झालेल्या आहेत, या सगळ्या कारवाया, पक्ष फोडाफोडी याच्यावरून प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे आणि म्हणून ही निवडणूक सुद्धा प्रतिष्ठेची बनलेली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं त्यांचे गोपाळ शेट्टीचे पूर्वीचे विद्यमान खासदार होते, त्यांच्याऐवजी Piyush Goyal यांना उमेदवारी दिलेली आहे. तर महाविकास आघाडीकडून या ठिकाणी Congress मधून Bhushan Patil यांना तिकीट दिलेलं आहे. आता या दोघांमध्ये टक्कर जरी असली तरी या उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये गुजराती समाजाची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. त्या खालोखाल मराठी समाज सुद्धा ओबीसी आहे, दलित आहे, मुस्लिम आहे. त्यामुळं इथं जे वर्चस्व आहे ते साधारणपणे आपल्याला भारतीय जनता पार्टीचं दिसून आलेला आहे. या ठिकाणी असलेल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये सहा आम आमदारांपैकी पाच आमदार हे भाजप आणि शिवसेना महायुतीचे, म्हणजे शिवसेनेचा एकच आहे, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालचे. उर्वरित चार जे आमदार आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि एक आमदार जो मालाड पश्चिमचा आहे ते पुन्हा Congress चे आहे. अशा पर परिस्थितीमध्ये ही जी निवडणूक आहे ही बहुतांशी भाजपला फेवर करणारी या Loksabha मतदारसंघातली असू शकते, अशी एकूण साधारण प्रतिक्रिया आहे. आपला हा जो जागर लोकशाहीचा महाराष्ट्र दौरा आहे हा पुढच्या मतदारसंघामध्ये जाणार आहे, उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ. त्या ठिकाणी आपण मतदारांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू आणि त्यांची मतं भूमिका जाणून घेऊ. तुम्हाला हा आमचा दौरा कसा वाटतो हे व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि आमचे व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. For the people news चॅनलला आपण फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपण आज तोपर्यंत असाच पुढे दौरा सुरू ठेवूया. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह मी Deepak Darade, for the people news, Uttar Mumbai Loksabha मतदारसंघ.